जुलै महिना म्हणजे कोकणात भात लावणीचा सीझन. आमची लावणी पण काही दिवसापूर्वी लावून झाली. त्यातले काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. I hope तुम्हाला आवडेल.
वाटन जाईत ग गवळी दादा, त्याने लाविला ग पोपळी बागा, त्याने लाविला ग पोपळी बागा.
भात पेरणीपासून दाढ वाढेपर्यंत पक्षी, रानगवे इत्यादींपासून त्याची काळजी घ्यावी लागते. दाढ म्हणजे भाताचं रोप. मातीमध्ये व्यवस्थित रुपेल आणि मूठ बांधता येईल एवढं रोप वाढलं की ते लावणीसाठी काढलं जातं. नंतर नांगर, बैलजोडी किंवा ट्रॅक्टरच्या मदतीने शेत नांगरलं जातं आणि चिखल केली जाते. रोप रुपेल असा एकसर चिखल झाला की लावणी म्हणजेच भाताची रोपं त्या चिखलामध्ये लावली जातात. यावर्षी आम्ही 15 मळ्या लावणी केली. गावातील लोकांची मदत मिळाल्याने 2 दिवसातच आम्ही लावणी पूर्ण केली. हे सर्व सांगण्यास जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाही. शेतीच्या कामाला कष्टाशिवाय पर्याय नाही. कोकणची माती जणू सोन्याची खाण. शेतकरी राबतो दिवसरात्र छान. हिरवीगार शेती, फळझाडं अपार. निसर्गाच्या साथीने करतो तो व्यवहार. काही वर्षापूर्वी असंच काही चित्र होतं कोकणातल्या शेतीचं. येथील प्रत्येक घर शेती करायचं आणि समाधानानं निसर्गाच्या सानिध्यात रमायचं. आज कोकणात शेती करणारी मोजकीच घरं राहिलीत, कारण आत्ताची पिढी नोकरीनिमित्ताने मुंबईसारख्या शहरात वळली. धान्य विकत घेणं सोपं झाल्याने धान्य पिकवणारे फारच कमी राहिलेत. आज भले करिअर, पैसा, श्रीमंती या गोष्टींना महत्त्व आलंय, या गोष्टी मिळवताना निसर्गाशी सुद्धा कनेक्ट राहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अन्नासारखी मूलभूत गरज ही निसर्गातूनच पूर्ण होते. आपल्या पुढच्या पिढीने शेतीचा वारसा चालवावा किंवा निसर्गाशी मैत्री जपावी हे जर हवं असेल तर आधी आपण स्वतः त्यांना निसर्ग दाखवणं, शेतीत काम करणं आणि मातीशी एकरूप होणं हे दाखवलं पाहिजे. शेतकरी म्हणून जगताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. पहिल्यापेक्षा निसर्गामधले बदल, ऊन पावसाचा खेळ, रानातल्यांचा त्रास, वानर इत्यादी सर्व प्रॉब्लेम्स असूनसुद्धा काही लोक आजही शेती निवडतात.
सूर्य उगवला आडव्या डोंगरी ग, सूर्य उगवला आडव्या डोंगरी ग, सूर्य उगवला.
आडव्या डोंगरी ग सूर्य उगवला. वाटण जाईत ग गवळी दादा, वाटण जाईत ग गवळी दादा, वाटण जाईत ग गवळी दादा, वाटण जाईत ग गवळी दादा. त्याने लाविला ग पोपळी बागा, त्याने लाविला ग पोपळी बागा, त्याने.